बागलाण तालुक्यातील आराई शिवारात कोकणीपाडा येथील महिलेने सासरच्या त्रासाला कंटाळून आरम नदीच्या पात्रात गर्भवती महिलेने आत्महत्या केल्याचा धक्कादायक घटना घडली आहे. या दुर्दैवी घटनेने परिसरात शोककळा पसरली आहे. आराई शिवारातील कोकणीपाडा येथील रहिवासी केदुबाई सुनील पवार, वय 19, या गर्भवती महिलेने सासरच्या त्रासाला कंटाळून नदीत उडी घेतली आहे. परिसरात कोणीही नसल्यामुळे तिचा दुर्दैवी मृत्यू झाला. काही वेळाने तेथील मुलं खेळण्यासाठी गेले असता केदुबाई पवार हिचा मृतदेह पाण्यात तरंगताना दिसला. त्यांनी आरडाओरडा करत गावकऱ्यांना जमा केले. अथक परिश्रमातनं केदुबाईचा मृतदेह पाण्यातनं बाहेर काढण्यात आला आणि तातडीने सटाणा ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आला. मात्र डॉक्टरांनी तपासणीनंतर तिला व तिच्या पोटातील गर्भाला मृत घोषित केले. या प्रकरणी सुनील नानाजी पवार, नानाजी जिभाऊ पवार, सुशीलाबाई नानाजी पवार यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास सटाणा पोलीस करत आहेत.